शंका विचारली या ताईंनी, या ताईंनी शंका विचारली, श्वास घेताना पोटात घ्यायचा, पोटातून घ्यायचा, काहीच नाही आहे, हा काही प्राणायाम नाही आहे, बरोबर? हे ध्यान आहे, नॅचरल ब्रीदिंग. श्वासाला काहीच कंट्रोल नाही करायचा, नेहमी घेतो तसाच श्वास फक्त बघायचा आहे, श्वास येतो का जातो. आता त्या ताईंनी प्रश्न असा विचारला, शिवस्वरोदयबद्दल थोडंसं सांगा. तर ते मी सांगितलं ध्यानातून, पण आत्ता थोडंसं सांगते. शिवस्वरोदय, शिव म्हणजे श्वास, स्वर म्हणजे आवाज. आपल्या ब्रह्मांडाची उत्पत्ती आवाजातून झालेली आहे, ओंकारातून. शब्दातूनच आपण साकार होतो, ब्रह्मांड साकार झालेलं आहे शब्द, स्वर, आणि हे श्वासातूनच शब्द येतो. मेलेल्या माणसाचा येतो का शब्द? नाही येत. म्हणजे श्वास नसेल तर शब्द पण नाही. म्हणून स्वर, शिव स्वरोदय म्हणजे श्वासाचं शास्त्र. श्वास कुठला, आता जेवतोय आपण सगळे, बरोबर? जेवताना कुठला श्वास चालू आहे बघा जरा, नाडी बघा तुम्ही, बघा बरं, उजवी नाडी चालू आहे का, का लेफ्ट चालू आहे? उजवी चालू पाहिजे जेवताना. आता डावी आहे तर जेवा, असं काही नाही. <laughs>
मला सर्दी झाली.
पण आयुष्यात कुठलं काम कुठल्या श्वासावर करायचं हे सगळे शास्त्राचे नियम आहेत. शिवस्वरोदय. एकदा पार्वतीने शिवाला विचारलं, मानवाला सर्व सिद्धी कशा मिळतील, सर्व सुख कसं मिळेल? तर हे जे श्लोक शंकरांनी सांगितले भगवान पार्वतीला संस्कृत किंवा त्या काळच्या ह्याच्यात 395 श्लोक आहेत, याला शिवस्वरोदय शास्त्र म्हणतात. या शास्त्रावरून रामाने लढाई जिंकलेली आहे. वसिष्ठ मुनींनी रामाला हे शास्त्र दिलं. सर्व ऋषी त्यावेळेला हे शास्त्र उपयोगात आणायचे. आजही संन्याशी मोठे मोठे आपले रामदास स्वामी, त्यांच्या हातात ती कुबडी असायची बघा, काय म्हणतात त्याला, नाही कमंडलो नाही, ते दांडुका काय म्हणतात, तर ते शिवस्वरोदयाचे नियम पाळण्यासाठी ते असतात, लक्षात घ्या. आपल्याला डावी नाकपुडी सुरू करायची, उजव्या काखेत ते दाबायचं, उजवी सुरू करायची, डाव्यात ते दाबायचं, म्हणून संन्याशांकडे हे असतं, हा दंडक. तर हे सगळं शास्त्र आहे, हे ऋषीमुनी पाळतात, आपल्या ऋषींनी पाळलेलं आहे, लढाया जिंकलेल्या आहेत राजा राण्या, काय काय सगळी समृद्धी. इवन आता ज्योतिषांना हे शास्त्र शिकावं लागतं, कारण कधी काय होणार हे सगळे नियम यात आहेत. तुम्ही मला प्रश्न विचारला, तुम्हाला काय उत्तर द्यायचं, हे सगळं याचे नियम आहेत.
तुमचं काय होणार हे सगळं कळतं. आपण कधी मरणार, किती वेळाने मरणार, किती तासांनी, किती मिनिटांनी हे शास्त्र सांगतं. या शास्त्रात काय नाही आहे. मॅथमॅटिक्स आहे, अंकशास्त्र आहे, योग आहे, प्राणायाम आहे, पंचमहाभूत आहेत, सगळं काही यात सामावलेलं आहे. मग हे शास्त्राची मी 10 वर्ष उपासक आहे. गेले 10 वर्ष हे मी माझ्या जीवनात राबवलं आणि आता त्याचंही ज्ञान लोकांना देत आहे. मग त्याचे 5-6 भाग केलेत आपण. एक भाग बेसिक, दुसरा, तिसरा, चौथा, इथंच तो शिकवला जातो. तो काही ऑनलाईन घेतला जात नाही, कारण अतिउच्च ज्ञान आहे. अतिउच्च ज्ञान उच्च ऊर्जेत घेतलं गेलं पाहिजे आणि ऊर्जा चांगली पाहिजे, पात्र पाहिजे. याच्यात दान कसं द्यायचं, बँकेत पैसे कसे भरायचे, कधी आपलं टिकून राहील, सगळं आहे याच्यात. सगळं दागदागिने घ्यायचे, सुनेसाठी घेतोय का स्वतःला घालण्यासाठी घेतोय, मग ऊर्जा कशी मिळेल, कुठल्या नाडीवर घ्यायचंय, बाजारात गेलो ही वस्तू घरात न्यायची आहे का नाही न्यायची आहे, योग्य आहे का अयोग्य आहे, ऊर्जा काय, नोटांमधली ऊर्जा काय, कारण पैसे म्हणजे सुद्धा ऊर्जाच. मग हे सगळं शास्त्र सांगतं. <clears throat> मग या शास्त्राला ध्यान साधक.